श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. या मंगळवारी येत आहे अत्यंत शुभ आणि फलदायी अशी पुत्रदा एकादशी. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की त्यांच्या मुलांनी आयुष्यात खूप प्रगती करावी, त्यांना उत्तम आरोग्य, विद्या आणि नोकरी मिळावी. शास्त्रानुसार पुत्रदा एकादशीचे व्रत आणि सेवा केल्याने मुलांवरील सर्व संकटे दूर होतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या एकादशीला आईने मुलांच्या प्रगतीसाठी कोणता एक विशेष दिवा लावायचा आहे आणि भगवान विष्णूंची कोणती सेवा करायची आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कारण हा उपाय तुमच्या मुलांचे नशीब पालटू शकते. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमो लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णूंची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा येते. रविवारी येणारी ही एकादशी मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि संतती सुखासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ज्या मुलांच्या अभ्यासात अडथळे येत आहेत किंवा ज्यांना नोकरीत यश मिळत नाही त्यांच्यासाठी आईने केलेले हे व्रत अमोघ फल देत असते. पुत्रदा एकादशीला काय करावे? सकाळी लवकर अंघोळ केल्यावर हातात थोडे पाणी घेऊन माझ्या मुलांच्या प्रगतीसाठी मी ही सेवा करत आहे असा संकल्प करावा. या दिवशी घरात विष्णू सहस्रनाम लावा किंवा स्वतः वाचा, यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते. त्याचबरोबर भगवान विष्णूंना पिवळी फुले, पिवळे फळ आणि पिवळे चंदन अर्पण करा. एकादशीला तुळशीला विसरूनही पाणी घालू नका, कारण तुळशी माता ही व्रत धरत असते. पण सायंकाळी तुळशीपाशी शुद्ध तुपाचा दिवा हा आवर्जून आपल्याला लावायचा आहे. एकादशीच्या दिवशी काय करू नये? एकादशीच्या दिवशी घरात विसरूनही तांदूळ बनवू नका आणि खाऊ नका. म्हणजेच तांदळाचे जे काही पदार्थ असेल, तांदळाचा भात असेल, तांदळाची पापडी वगैरे असते आपल्याकडे, ते पदार्थ चुकूनही एकादशीला तांदळाचं सेवन जे आहे तर ते आपल्याला करायचं नसतं. पूजेसाठी लागणारी तुळशीची पाने एक दिवस आधीच तोडून ठेवावीत, कारण तुळशीची या दिवशी निर्जला उपवास असतो आणि एकादशीला तुळशीची पानं तोडल्यामुळे तुळस माता आपल्यावरती रुष्ट होऊ शकते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या आहेत. त्याचबरोबर मुलांवरती चिडचिड करू नका किंवा घरात कटकट जी आहे तर ती करू नका. जर तुम्ही घरामध्ये कटकट केली तर वातावरण हे घरातील खूप अनेक प्रकारचे संकट जे आहे तर ते आपल्यावरती येत असतं. मुलांच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी या दिवशी रामरक्षा स्तोत्र आणि बाल कनकधारा स्तोत्र वाचन खूप शुभ असते. जर मुलं लहान असेल तर आईने त्यांच्या डोक्यावर हात फिरवून सात वेळा एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र जर तुम्ही म्हणला तर नक्कीच मुलांच्या सर्व अडचणी दूर होतील. मंत्र अशा पद्धतीने आहे बघा.
अच्युताय गोविंदाय अनंताय नाम भेषाजत हा मंत्र तुम्ही सात वेळेस मुलांच्या डोक्यावरती हात ठेवून जे आहे तर ते म्हणू शकतात. त्याचबरोबर भगवान विष्णूंचा फोटो आपल्याला या दिवशी त्याचे पूजन करायचं आहे. देवी लक्ष्मीचं आपल्याला पूजन करायचं आहे आणि जर तुम्ही या दिवशी भगवान विष्णूंची प्रार्थना केली तर नक्कीच जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. बघा, प्रत्येक आईला आत्ताच्या सध्याच्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या मुलांची आणि मुलींची खूप काळजी असते. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की आपल्या मुलांसाठी आणि मुलींसाठी करून बघा. जर मुलगा खूप लहान असेल तरीही तुम्ही करू शकता किंवा खूप मोठा असेल तरीही करू शकता. माझ्या मुलावरती कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ नये, त्याच्या जीवनातील सर्व संकटे, सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर व्हाव्यात यासाठी आपण हे सर्व जे उपाय आहेत तर ते करत असतो. फक्त आपली भक्ती, श्रद्धा आणि विश्वास तिथे खूप महत्त्वाचं असतं. बघा, मुलं खूप चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात किंवा सतत आजारी पडत असतात किंवा अनेक प्रकारची संकटं हे त्यांच्या जीवनात येतात. मुलांनी खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलेलं असतं पण तरीही त्यांना पाहिजे तसे नोकरी मिळत नाही किंवा त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही. खूप अभ्यास करतात पण तरी पाहिजे तसं यश मिळत नाही. अशा ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या असतात ना, तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी प्रत्येक आईने पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा असतो. पुत्रदा एकादशीच्या त्या नावामध्येच आपल्याला त्याचा अर्थ जो आहे तर तो दडलेला दिसतो. पुत्रदा म्हणजे मुलांसाठी, आपल्या पुत्रपुत्रीसाठी केलेली एकादशी ही असते. त्यामुळे आपल्याला जे हे उपाय असतात, जे ह्या सेवा असतात ना, तर त्या अगदी भक्तीने श्रद्धेने करायचे असतात. त्यावेळेस त्याचे जे उपाय आहेत तर त्याचे जे फायदे आहेत तर ते नक्कीच आपल्याला होत असतात. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक आहे. दिवा लावल्यामुळे घरातील सकारात्मकता वाढते आणि त्याचबरोबर दिवा हा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. त्याच पद्धतीने आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सुद्धा जे काही अंधार आहे तर तो दूर व्हावा, त्यांना एक प्रकाश मिळावा त्यांच्या जीवनामध्ये, त्यासाठी आपल्याला हे सर्व उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णूंची तुमच्या कुटुंबावर, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. जो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी या रविवारी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर करता येणार नाही. या उपायासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे तर ते सर्वात प्रथम आपण बघूया. एक मातीचा दिवा घ्यायचा आहे किंवा पिठाचा दिवा तयार करून घेतला तरी चालेल. शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे, दोन लांब वाती घ्यायची आहे आणि थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. हा उपाय कधी करावा तर रविवारी सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी तुम्हाला पाच नंतर कधीही तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आणि जर सकाळी जमत असेल तर सकाळी करा, संध्याकाळी जमत असेल तर संध्याकाळी करा, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही करू शकता. यासाठी काय करायचं आहे तर सर्वात प्रथम घराच्या देवाऱ्यासमोर बसून एक दिवा तयार करा. त्यात दोन वाती एकत्र करून एक जोडवात तयार करा आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला ही जोडवात जी आहे तर ती ठेवायची. कोणताही दिवा घेऊ शकता, मातीची पंती घ्या किंवा गव्हाच्या पिठाचा घेतला तरी चालेल. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचे तूप टाका. आता त्या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाका. हे काळे तीळ अडथळे दूर करण्याचे प्रतीक आहेत. हा दिवा लावून मुलांचे नाव घ्या आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करा. दिव्याला मुलांच्या अभ्यासाच्या टेबलावरती किंवा देवाऱ्यातच तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर भगवान विष्णूंना प्रार्थना करून जो मंत्र सांगितलेला आहे ओम नमो भगवते वासुदेवाय त्याचं अकरा वेळेस, एकवीस वेळेस किंवा एकावन्न वेळेस पठण करून मुलांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी भगवान विष्णूंना प्रार्थना करायची. या उपायामुळे मुलांच्या बुद्धीला चालना मिळते, त्यांच्या नोकरीतील अडथळे दूर होतात आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. असा हा प्रभावी उपाय आपल्याला पुत्रदा एकादशीला करायचा आहे. फक्त वर्षातून जी दोनदा एकादशी येते पुत्रदा एकादशी, त्याच दिवशी हा जो उपाय आहे तर तो केला जातो. आणि त्याचबरोबर जे मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आपल्याला रामरक्षा स्तोत्र आणि बालकनकधारा स्तोत्रमचं जे पठण आहे तर ते आवर्जून करायचं आहे. दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातील साहित्य निर्माल्यात टाकायचं. दिवा परत स्वच्छ करून घरामध्ये यूज करू शकता. असा हा प्रभावी उपाय तुम्ही या दिवशी करून बघा. बघा, भक्ती आणि श्रद्धेने केलेला कोणताही उपाय कधीच वाया जात नाही. या पुत्रदा एकादशीला या दिव्याचा उपाय नक्की करून पहा आणि भगवान विष्णूंवर विश्वास ठेवा. त्याचबरोबर मुलांच्या अडचणी ज्या असतील तर त्या भगवान विष्णूंना सांगा, नक्कीच त्या ज्या अडचणी आहेत तर त्या आपल्या दूर होताना तुम्हाला दिसून येतील. असा हा प्रभावी उपाय करून बघा. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.